श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं Shree Swami Samarth Bhakti Marg या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपण आत्तापर्यंत गुरुपौर्णिमेचे सेवा, उपाय, गुरुपद ह्याबद्दलचे व्हिडिओ पाहिले. जर तुम्ही अजून ते व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही तेथे जाऊन चेक करू शकता. आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये आपण काय करावं हे बघितलं, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या गोष्टी टाळाव्या हे बघणार आहोत. तर ही माहिती जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया. गुरुपौर्णिमेच्या दिवशी उशिरा झोपेतून उठू नये. तसं बघायला गेलं तर नेहमीच सूर्योदयानंतर उठलं नाही पाहिजे. म्हणतात ना, लवकर निजे लवकर उठे त्यास आरोग्य लाभे. त्यामुळे सर्वांनी लवकर झोपून लवकरच उठले पाहिजे. पण खास करून गुरुपौर्णिमेच्या दिवशी कधीच उशिरापर्यंत झोपू नये, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तामसिक आहार, मांसाहार तसेच दारू हे सर्व सेवन करणे टाळावे. हे जर अन्न ग्रहण केले तर नक्कीच दोष लागू शकतो. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी कुणाबद्दल अपशब्द बोलणे, वाईट बोलणे किंवा भांडणे करणे किंवा कुणाला शिवीगाळ करणे ह्या साऱ्या गोष्टी टाळायला हव्यात व गुरुपौर्णिमेच्या दिवशी जास्तीत जास्त नामस्मरण करायला हवं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ कंटिन्यू दिवसभर ह्या मंत्राचा जाप करत राहिला पाहिजे. तसेच गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुळशीचे पाने तोडणेही मना आहे. त्यामुळे कुणीही पौर्णिमेच्या दिवशी तुळशीचे पाने तोडू नये. जर तुम्हाला पूजेसाठी लागणार असतील तर आदल्या दिवशीच ती पाने तोडून ठेवावी. तसेच म्हणतात की गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्री दही खाऊ नये. मान्यता आहे की पौर्णिमेच्या दिवशी रात्री दही खाल्ल्याने चंद्रदोष लागतो, त्यामुळे दही खाणे टाळावे. तसेच आपलं घर परिसर हा स्वच्छ ठेवावा, कारण त्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करत असतो. जर घर परिसर स्वच्छ नसेल तर तेथे लक्ष्मी कशी येणार? त्यामुळे सर्व परिसर हा गुरुपौर्णिमेच्या आधीच स्वच्छ करावा. दारासमोर रांगोळी, सडा रांगोळी करावी. तसेच मुख्य दरवाजात दिवा लावावा. तर अशी ही कामे आपल्याला टाळायची आहे, जसं की तामसिक भोजन, अपशब्द, तुळशीचे पाने तोडणे, तसेच दही खाणे व घर परिसर अस्वच्छ ठेवणे. तर ह्या गोष्टी आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी टाळायच्या आहेत. अशी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा. श्री स्वामी समर्थ.